चला जय मित्रांनो, आपण आज पहिल्या लेक्चरला चालू करूया. बघा, सर्वप्रथम तुम्ही तुमच्याकडे मी तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण शिकवणार आहे. तर याकरिता तुम्ही तुमच्याकडे तीन बुक असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामध्ये मी तुम्हाला असं नाही म्हणत आहे की तुम्ही पूर्ण व्हाईट पेज आणि चांगल्या किमतीचे घ्या, तर तुम्ही हे जे ब्लॅक पेजेस असतात ते पण तुम्ही सरावासाठी घेऊ शकता, कारण आपल्याला कमीत कमीमध्ये जे काही होईल ते करायचं आहे. बघा, तर आपण सर्वप्रथम गणितला स्टार्ट स्टार्ट करूया. आता गणितामध्ये आपण फटाफट फास्टमध्ये जे काही इम्पॉर्टंट आहे या प्रत्येक चॅप्टर प्रत्येक चॅप्टर घेऊया आपण, पण त्या चॅप्टरमध्ये काय इम्पॉर्टंट आहे तेच आपण घेऊया. चला बघा, सर्वप्रथम तुमचे गणित गणित या विषयामध्ये पक्क पाया म्हणजे तुमचे एक ते तीस पर्यंत पाढे पाठ असणे आवश्यक आहे. त्यानंतर वर्ग हे तीस पर्यंत पाठ असले पाहिजे आणि त्यानंतर जे घन घन घनमूळ आहे हे वीस पर्यंत पाठ पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला पोलीस भरतीच्या पेपरमध्ये जास्त करून पाच सहा मार्क हे बेरीज, गुणाकार, वजाबाकी यावरतीच विचारले जातात. तर त्यामुळे तुम्ही हे जर तुम्ही पाढे किंवा वर्ग, वर्गमूळ, घन घनमूळ जर तुम्ही पाठ करून ठेवले, तोंडपाठ तुमच्या जर असले तर तुम्ही लवकरच काही कॅल्क्युलेशन असले तर लगेच तुम्ही भाग तोडू शकता. म्हणून हा आपला पाया आहे तुमचं. हे तुम्ही आज तुम्ही नसेल केलं तर तुम्ही आज आजचं टार्गेट पकडायचं की तुम्ही पूर्ण तीस पर्यंत पाढे, वर्ग वर्ग वर्गमूळ तीस पर्यंत आणि जे घन घनमूळ आहे ते वीस पर्यंत पाठ करून ठेवा. त्यानंतर आपण सर्वप्रथम रोमन संख्या बघणार आहोत. बघा, रोमन संख्यामध्ये आपल्या पोलीस भरतीला एक प्रश्न विचारला जातो, रोमन संख्या. ठीक आहे, रोमन संख्या ह्या पण नेमलेल्या आहेत. यामध्ये कोणत्या म्हणजे कोणत्या रोमन संख्या विचारल्या जातात हे पण पोलीस भरतीमध्ये ठरवलं गेलेलं आहे. बघा, यामध्ये आपण बघू महत्वाच्या बघू, ज्या विचारल्या जातात त्याच तुम्ही लक्षात ठेवा. जर रोमन संख्येचा प्रश्न आला तर तुम्हाला त्यातूनच येईल. बघा, पहिला हे तर आपल्याला पाच पर्यंत माहित आहे, एक, दोन, तीन, ठीक आहे. आणि त्यानंतर महत्वाचं म्हणजे चाळीस जो अंक आहे त्याला रोमन अंकामध्ये एक्स एल म्हणून लिहितात. त्यानंतर पन्नास हा रोमन अंक पन्नास अंक आहे त्यामध्ये त्याला एल रोमन अंकामध्ये लिहितात. त्यानंतर महत्वाचं म्हणजे शंभर, शंभरला रोमन अंकामध्ये सी लिहितात. त्यानंतर पाचशे, पाचशेला रोमन अंकामध्ये डी लिहितात. आणि त्यानंतर हजार, हजारला रोमन अंकामध्ये एम लिहितात. बघा, जास्त करून हे तर काय विषय नाही, नॉर्मली तुम्हाला येऊन जाते, पण हे रोमन अंक खूप महत्वाचे आहेत. हे रोमन अंक तुम्ही बुक काढला असेल, बुक पेन घेऊन बसलेले असेल तुम्ही, कारण आपलं गणितचं बॅच चालू आहे तर आपल्याला आपल्याकडे बुक असायलाच पाहिजे. कारण मी जे तुम्हाला देईल पटापट फास्टमध्ये आपल्या बुकमध्ये लिहून घ्यायचं, कारण मी खूप महत्वाचं देणार आहे तुम्हाला, मोजकं देणार आहे, महत्वाचं देणार आहे, म्हणून तुम्ही नोट डाऊन करत चला. बघा, हे रोमन अंक तुम्ही लिहून घ्या. चाळीसला एक्स एल, पन्नासला एल, शंभरला सी, पाचशेला डी, हजारला एम. आतापर्यंत हजार, पाचशे, चार, शंभर, पन्नास आणि चाळीस याच्यावर प्रश्न विचारला गेलेला आहे. जर रोमन अंकामध्ये जर प्रश्न विचारला तर यामधूनच विचारला जाऊ शकतो, म्हणून नोट डाऊन करून घ्या.
तर हे तर आहेतच, लिहून घेतले असतील तुम्ही. तरी आपण एक ते दहा पर्यंत सिरीज लिहून घेऊया. हे एक ते दहा पर्यंत रोमन संख्या आहे, ते पण तुम्ही लिहून घ्या, कारण यामधून पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. नऊ वरती प्रश्न विचारला गेलेला आहे, एक वरती प्रश्न विचारला गेलेला आहे, सहा वरती प्रश्न विचारला गेलेला आहे, चार वरती प्रश्न विचारला गेलेला आहे. हे महत्वाचे आहे रोमन संख्या, तुम्ही फास्टमध्ये नोट डाऊन करून घ्या.
एक दिवस म्हणजे सात मिनिटं, एक दिवस म्हणजे चोवीस तास, चाळीस मिनिट, एक तास, एक दिवस म्हणजे.
चला, तुमचं रोमन संख्या लिहून झालेल्या असतील.